अज्ञानी. अज्ञानातील अज्ञानी म्हणजे काय? तर ज्यांना काहीच कळत नाही, म्हणजे परमार्थही कळत नाही आणि प्रपंचही कळत नाही. थोडक्यात ही वेडी शून्य माणसं. आता उदाहरण द्यायचं झालं तर एका गावामध्ये दोन मुले राहत असतात आजीबाई. किती? एका गावामध्ये दोन मुले राहत असतात. एकाचं नाव राम्या आणि एकाचं नाव श्याम्या. तर दोघेही खूप जिगरी मित्र असतात. कुठेही जायचं म्हणलं तर संगच जातात. आता परंतु त्यांचं एक वैशिष्ट्य असतं. राम्या हा असतो हुशार आणि श्याम्या हा असतो ड. तर श्याम्या राम्याचं कॉपी करून शाळेत पास झालेला असतो. तेव्हा ती शाळा अशीच पास करतात, दहावी अशीच पास करतात, कॉलेजही असेच पास करतात कॉपी करून श्याम्या. तर त्यांना तिथले सर म्हणतात की तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे ना, तुम्हाला सरांचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे ना, तर तुम्हाला पुणे शहरामध्ये जावं लागेल, पुणे या सिटीमध्ये जावं लागेल इंटरव्ह्यूसाठी. त्यावेळेस ते दोघेही पुणे शहरामध्ये जातात. पुणे शहरामध्ये जातात दोघेही. आता उद्या इंटरव्ह्यू म्हणल्यावर आज ती तिथं मुक्कामाला थांबतात. मुक्कामाला थांबतात तर राम्या हा पुस्तक घेऊन वाचित असतो आणि श्याम्या फोन घेऊन फ्री फायर खेळत असतो. मारो मारो भागो भागो बचो बचो सारखा तसेच म्हणत खेळत असतो तो फ्री फायर. तेव्हा राम्या श्याम्याला म्हणतो की तू काय फ्री फायर खेळत बसलाय, उद्या इंटरव्ह्यू आहे, वाचन कर. त्यावेळेस श्याम्या वाचन करायचं तर तसंच झोपून जातो. तर दुसऱ्या दिवशी उठतात, आंघोळ पांघोळ करतात, नाश्ता करतात आणि इंटरव्ह्यूला जातात. इंटरव्ह्यूला जातात तेव्हा इंटरव्ह्यूला गेल्यानंतर शाळेमध्ये जातात, तिथल्या कॉलेजमध्ये. त्या कॉलेजमध्ये इंटरव्ह्यूला जातात. त्यावेळेस राम्याला सर आतमध्ये बोलवतात इंटरव्ह्यूला. राम्या आतमध्ये जातो, सरांच्या पाया पडतो, सरांच्या पाया पडतो व नमस्कार करून खुर्चीवरती बसतो. सर सरांनी राम्याला पहिला प्रश्न विचारला की भारताचे सर्वात पहिले पंतप्रधान कोण? त्यावेळेस रामे म्हणतो भारताचे सर्वात पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. हेच उत्तर श्याम्या बाहेर ऐकतो व श्याम्या तेच उत्तर पाठ करू लागतो. भारताचे सर्वात पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू हेच पाठ करू लागतो. सर राम्याला आतमध्ये दुसरा प्रश्न विचारतात की भारत स्वातंत्र्य केव्हा झाला? त्यावेळेस राम्या म्हणतो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वातंत्र्य झाला. केव्हा? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. हेच बाहेर श्याम्या ऐकतो, श्याम्या तेच पाठ करू लागतो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. त्यावेळेस सर आतमध्ये राम्याला तिसरा प्रश्न विचारतात की पृथ्वी गोल का फिरते? काय विचारतात? पृथ्वी गोल का फिरते? त्यावेळेस तो राम्या म्हणतो की शास्त्राचं मत आहे परंतु ते अजून सिद्ध झालं नाही. काय? शास्त्र शोध लावित आहे परंतु ते अजून सिद्ध झालं का? नाही. हेच उत्तर बाहेर तो श्याम्या ऐकतो आणि श्याम्या तेच पाठ करू लागतो की शास्त्राचं मत आहे परंतु ते अजून सिद्ध झालं नाही, शास्त्राचं मत आहे परंतु ते अजून सिद्ध झालं नाही. त्यावेळेस राम्याला सर बाहेर बाहेर पाठवतात व श्यामेला आतमध्ये बोलवतात. श्यामेला आतमध्ये बोलवतात. श्याम्या जातो आणि खुर्चीवरती मांडी घालून बसतो. मांडी घालून बसतो. सर म्हणतात सर म्हणतात त्यास त्यासाठी सर्वात पहिला प्रश्न सगळ्यात सोपा की तुझं नाव काय? त्यावेळेस तो म्हणतो माझं नाव पंडित जवाहरलाल नेहरू. सर म्हणतात ठेवलं असं कोणी खानदानात. सर आता त्याला दुसरा प्रश्न विचारतात की तुझा जन्म केव्हा झाला? त्यावेळेस तो श्याम्या म्हणतो की माझा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. सर म्हणतात, तू पागल आहेस का वेडा आहेस? त्यावेळेस तो श्याम्या म्हणतो, शास्त्राचं मत आहे परंतु ते अजून सिद्ध झालं नाही. काय? शास्त्राचं मत आहे तो वेड आहे, परंतु ते अजून सिद्ध झालं का नाही. तर मला.